ashok saraf आणि sachin pilgaonkar यांची मैत्री आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. त्या दोघांनी अनेक चित्रपटांमध्ये एकत्र काम केलं आहे. पती माझा करोडपती, अशी ही बनवा बनवी, navra maza navsacha अशा अनेक चित्रपटांमध्ये आपल्याला त्यांची धमाल मस्ती पाहायला मिळाली. आता लवकरच navra maza navsacha two या चित्रपटात ते दोघं एकत्र झळकणार आहेत. या चित्रपटाच्या निमित्ताने दिलेल्या एका मुलाखतीत sachin pilgaonkar यांनी ashok saraf यांची कोणती गोष्ट त्यांना प्रचंड आवडते याविषयी सांगितलं आहे. sachin pilgaonkar यांनी या मुलाखतीत सांगितले आहे की ashok saraf हे प्रचंड शिस्तप्रिय आहेत. ते प्रत्येक ठिकाणी वेळेवर येतात. ते नेहमीच त्यांच्या चित्रपटातील संवाद अतिशय व्यवस्थितप्रमाणे पाठ करतात. एवढंच नव्हे तर या संवादाचा अर्थ काय आहे याचा देखील ते व्यवस्थितप्रमाणे शोध घेतात. त्यांच्या कॅरेक्टरशी ते निष्ठावंत राहतात. त्यामुळेच त्यांचा अभिनय लोकांना प्रचंड आवडतो. तसेच ashok saraf यांच्याकडून त्यांनी काय शिकलं आहे याविषयी देखील त्यांनी या मुलाखतीत सांगितले आहे. ashok saraf यांचं कौतुक करताना त्यांनी म्हटलं आहे की रिहर्सल करताना ज्या गोष्टी केलेल्या असतात त्याच गोष्टी त्या टेकमध्ये करतात. काही कलाकारांना सवय असते की रिहर्सलमध्ये वेगळं आणि टेकच्या वेळी अभिनय वेगळा, यामुळे समोरचा कलाकार हा गोंधळतो. पण ashok saraf कधीच ह्या प्रकारच्या गोष्टी करत नाहीत. या सगळ्या कारणांमुळेच ashok saraf यांच्यासोबत काम करण्यात वेगळा आनंद मिळतो. ashok saraf आणि sachin pilgaonkar यांच्या जोडीचा कोणता चित्रपट तुम्हाला सगळ्यात जास्त आवडतो हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square Marathi ला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.